नमस्कार, मी Numerologist Ssukh Ggohil तुमचं माझ्या चॅनलवर स्वागत करते. आज आपण धनत्रयोदशीच्या काही पॉवरफूल remedies जाणून घेणार आहोत. धनत्रयोदशीच्या दिवशी बरीच लोक सोनं किंवा चांदी खरेदी करतात, मात्र दोन गोष्टींची खरेदी ह्या दिवशी जरूर करावी. त्या दोन गोष्टी आहेत झाडू आणि मीठ. ह्या दोन गोष्टींची खरेदी केल्याने तुमच्या घराला प्रोटेक्शन तर मिळतच, त्यासोबत तुमच्या धनधान्यात सुखसंपत्तीत सुद्धा वाढ होते. धनत्रयोदशीची दुसरी रेमेडी म्हणजे सकाळी आंघोळ झाल्यानंतर हळदीच्या पावडरमध्ये थोडंसं गंगाजल मिक्स करून त्याचा एक लेप बनवायचा आहे. ह्याच लेपाने आपल्या घराच्या मुख्य दरवाजाच्या दोन्ही बाजूला आपल्याला स्वस्तिक काढायचा आहे. त्यानंतर एका बाजूला ओम आणि एका बाजूला श्रीम असं ह्या लेपाने तुम्हाला लिहायचं आहे. ह्याने काय होईल तर तुमच्या घरात निगेटिव्हिटी प्रवेश करणार नाही आणि तुमचं घर धनधान्याने भरलेलं राहील. त्रयोदशीच्या दिवशी आपण यमदीपदान करतो. यमदेवांना आपण अशी प्रार्थना करतो की माझ्या घरातल्या कोणत्याही व्यक्तीला आकस्मिक मृत्यू येऊ नये. हे यमदीपदान करण्यासाठी तुम्हाला पिठाचा दिवा घ्यायचा आहे, जो चौमुखी असावा. जर कोणत्याही कारणामुळे तुम्ही पिठाचा दिवा बनवू शकत नसाल तर तुम्ही मातीचा चौमुखी दिवा सुद्धा घेऊ शकता. घरातली प्रत्येक व्यक्ती त्या रात्री घरात आल्यानंतरच हा दिवा तुम्हाला बाहेर जाऊन प्रगटवायचा आहे. जेव्हा हा दिवा तुम्ही प्रगटवत असाल त्यावेळेला तुमचा फेस हा दक्षिण दिशेला असावा. हे यमदीपदान धनत्रयोदशीच्या दिवशी सर्वात जास्त महत्वाचे असते. धनत्रयोदशीच्या दिवशी धन्वंतरी देवांची पूजा सुद्धा केली जाते. त्यासाठी तुम्ही खाली दिलेल्या मंत्राचा किमान एकशे आठ वेळा तरी जप करावा. तसेच जर तुमच्या घरामध्ये खूप जास्त आजारपण आले असेल आणि आजारपण बाहेर जायचं नावच घेत नसेल तर अशा लोकांनी ह्या दिवशी कोणत्याही हॉस्पिटलमध्ये किंवा कोणत्याही गरजूला मेडिसिन दान करावे. म्हणजेच एखाद्या गरजूचा मेडिसिनचा खर्च तुम्ही करायचा आहे, जेणेकरून तुमच्या आयुष्यात आरोग्य परत येईल. धनत्रयोदशीच्या दिवशी माता लक्ष्मी आणि कुबेर देवांना प्रसन्न करण्यासाठी खाली दिलेल्या मंत्राचा किमान एकशे आठ वेळा आणि जास्तीत जास्त तुम्हाला हवे तितके वेळा तुम्ही मंत्र जप करू शकता. हा जप केल्याने सुख समृद्धी नक्की येते. पुढच्या येणाऱ्या व्हिडिओमध्ये आपण दिवाळीच्या दिवशी करण्यात येणाऱ्या काही प्रभावशाली remedies जाणून घेणार आहोत. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ह्या व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय माता दी.